नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जामनेर तालुक्यातील मतदार यादींवर विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला होता. त्यांच्या आक्षेपानुसार सुमारे चाळीस हजार नावे दुबार, बोगस किंवा संशयित असल्याचे सांगितले गेले. विरोधकांच्या तक्रारीवरून महसूल प्रशासनाने कार्यवाही देखील केली. मतदार यादींच्या या घोळाचे प्रकरण खंडपीठात पोहोचल्याने निवडणूक आयोगाला याची दखल घ्यावी लागली होती. ऑक्टोबर अखेरपर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका होणे अपेक्षित आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगाला तशा सूचना प्राप्त झाल्या आहेत. जामनेर नगरपरिषदेची निवडणूक मे दोन हजार तेवीसमध्ये होणे अपेक्षित होते, तर शेंदुर्णी नगरपंचायतीची निवडणूक जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये होणे अपेक्षित होते. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका टप्प्याटप्प्याने घेतल्या जाणार आहेत. संशयित मतदार यादीचा मुद्दा पुन्हा नव्याने निर्माण होऊ शकतो. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार आपापल्या प्रभागातील मतदार यादीत नावे वाढवण्याबाबत सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. जामनेर नगरपालिका व शेंदुर्णी नगरपंचायतीत आपल्या प्रभागातील यादी समोर ठेवून नावे कशी वाढवता येतील याची चाचपणी सर्वच पक्षांचे इच्छुक उमेदवार करताना दिसून येत आहेत. प्रभाग रचना, आरक्षण निश्चिती नंतर प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होईल व त्यानंतर हरकती घेतल्या जातील. ही प्रक्रिया सुरू होण्यास किमान दोन महिन्याचा वेळ लागेल. तरीसुद्धा आतापासून दोन वर्षापासून थांबलेले राजकीय कार्यकर्ते निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे दिसून येत आहेत. जामनेर नगरपालिका आणि शेंदुर्णी नगरपंचायत दोन्हीही राजकीय पक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशा असल्याने येथील निवडणुका चुरशीच्या होतील.